मंडळी, गेल्या 15 दिवसात 195 लोकांचा बळी घेणाऱ्या दोन बॉम्बस्फोटांचे मोठे निकाल लागले. दोन्ही निकालातून सगळे आरोपी निर्दोष सुटले. 195 लोकांचा जीव गेला, अनेक जायबंदी झाले, पण दोषी कुणीच नाहीये. जर ते निर्दोष असतील तर मग ते सुटायलाच हवेत. पण बॉम्बस्फोटात जे मेले त्या कुटुंबियांना तुम्ही काय सांगणार आहात? बॉम्ब चालत लोकांमध्ये गेले का? बॉम्ब आपोआप फुटले का? नशीब बॉम्ब फुटला हे तरी सिद्ध झालं कोर्टात, नाहीतर बॉम्बही निर्दोष मुक्त झाले असते. मुंबई बॉम्बस्फोटात 189 निष्पाप मारले गेले. मालेगाव बॉम्बस्फोटात 6 जणांचा जीव गेला. त्या निष्पाप जीवांच्या न्यायाचं काय हो? गेल्या 16 वर्षात न्याय मिळेल या आशेवर या माणसांनी कितीतरी संघर्ष केला असेल, कोर्टाच्या कितीतरी चकरा मारल्या असतील. जर पकडलेले आरोपी निर्दोष होते तर मग त्यांना वर्षानुवर्ष तुरुंगात का राहावं लागलं? त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, नंतर ते निर्दोष सुटले, त्याचं काय करायचं? त्याची भरपाई कोण करून देणार आहे? खरंच खोट्या केसेस रचल्या गेल्या का? पुरावे सादर केले नाही म्हणून एका मागोमाग एक आरोपी सुटत असतील तर हे सुरक्षा यंत्रणांचं अपयश नाही का? पुरावे देण्याची जबाबदारी नीट पार पाडली नाही का? सगळे साक्षीदार कसे काय फितूर झाले? 19 वर्षानंतरही खऱ्या सूत्रधारांचा शोध लागत नसेल तर लोकांनी विश्वास कुणावर आणि कसा ठेवायचा? कोर्टाला निकाल द्यायला इतका वेळ का लागला हाही सवाल आहे. तपास यंत्रणांनी चुकीच्या व्यक्तीला लक्ष्य केलं का? मालेगाव बॉम्बस्फोटाच्या नंतर भगव्या दहशतवादाची थिअरी मांडली गेली, ती सगळी थिअरी खोटी ठरली का? भगवा दहशतवाद ही थिअरी मांडून काय साध्य करायचं होतं? तो शब्दप्रयोग एका नेरेटिव्हचा भाग होता का? संघ आणि सरसंघ चालक हे मुख्य निशाण्यावर होते का? असे अनेक प्रश्न आज उपस्थित केले जात आहेत. दहशतवादी हल्ल्यावरून एकमेकांवर चिखलफेक केली जाते, राजकारण केलं जात आहे, ते योग्य आहे का? दिवसा ढवळ्या बॉम्बस्फोट होतात, माणसं मारली जातात, न्यायालयीन लढाया लढल्या जातात, निष्पाप माणसं भरडली जातात. हे काय दर्शवत आहे? आपल्या यंत्रणांचं ढळढळीत अपयश की यंत्रणांमधला राजकीय हस्तक्षेप? बॉम्बस्फोटाच्या दोन निकालांनी अनेक प्रश्न निर्माण केलेत आणि या सगळ्या प्रश्नांची आज आपल्याला उकल करायची आहे.